अशी चमचमीत रस्सेदार भोगीची भाजी आणि सोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात घरोघरी केली जाते. आणि असे सगळे आवडते पदार्थ जेव्हा एकाच ताटात असतात ना, तेव्हा जेवणाचा खरा आनंद घेता येतो. नमस्कार, Vaishalis Recipe मध्ये आज आपण संक्रांत स्पेशल भोगीची थाळी बनवतोय. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भोगीची भाजी बनवली जाते. प्रत्येक भागात याला वेगवेगळी नावं आहेत. आमच्याकडे याला लेकुरवाळी भाजी म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या भाजीसोबत आज आपण थाळीमध्ये इतर पदार्थसुद्धा बनवलेले आहेत. तर कोणकोणते पदार्थ बनवले ते आता लगेच पाहूया. या भाजीसाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहूया. 5-6 छोटी बोरं घेतली आहेत, अर्धा पेरू चिरून घेतलाय, त्याच्या आतलं बी काढून टाकलं होतं. पाववाटी शेंगदाणे 1 ते 2 तास पाण्यात भिजून घेतलेत. एक छोटी वाटी ओल्या हरभऱ्याचे दाणे घेतलेत. एक छोटी वाटी हिरवे मटार, 2 वांगी चिरून घेतली आहेत, 2 गाजरं पण चिरून घेतली आहेत, एक मध्यम आकाराचा बटाटा चिरून घेतलाय आणि एक वाटी वालाच्या शेंगा घेतल्या आहेत. आता आपल्याला या भाजीसाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे शेंगदाणे घातलेत. हे आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचेत. तर छान असे शेंगदाणे मी खरपूस भाजून घेतलेत, काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये 2 चमचे तीळ घातलेत. तर तीळ पण मंद गॅसवर भाजून घ्यायचेत. तीळ भाजल्या गेले की थोडेसे उडायला लागतात की समजायचं आपले तीळ भाजून झालेले आहेत. तर छान असा खमंग सुगंध येतोय भाजल्याचा. तर आता काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी आता छोटी वाटी खोबरं घातलं आहे. तर खोबरं मी किसून घेतलंय. हे पण आपण तांबूस रंगावर भाजून घेऊया. तर खोबरं पण आपलं इथे भाजून झालेलं आहे, काढून घ्यायचंय. आणि हे सगळे जिन्नस थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. शेंगदाणे, तीळ आणि हे भाजून घेतलेलं खोबरं. सुरुवातीला आपण हे सुके मसाले मिक्सरमधून फिरून घेऊया. तर अशा पद्धतीने मी ह्याला बारीक करून घेतलंय. आता थोडंसं यामध्ये पाणी घालायचंय आणि परत एकदा फिरून घेऊया. पाणी घालून हे सगळं परत एकदा मिक्सरमधून फिरून घेतलं म्हणजे छान अशी पेस्ट तयार होते आणि मग भाजी पण छान आळून येते. पाणी एकीकडे आणि मसाला एकीकडे असं होत नाही. आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये तेल घालायचंय. तर साधारण एक 3 मोठे चमचे मी तेल घातलंय. तेल तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घालू शकता. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की मग आलं लसणाची पेस्ट घालूया. तर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन मी खलबत्त्यात कुटून घेतलं होतं. मंद गॅसवर हे थोडंसं परतून घेऊया.
तर आलं लसूण इथे परतून झालेलं आहे. यामध्ये आता आपण मिक्सरमधून फिरून घेतलेला मसाला घालायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि 2 मिनिट हा मसाला परतून घेऊया. मिक्सरमधून तीळ, शेंगदाणे, खोबरं फिरवताना बेताचंच पाणी घालायचं, म्हणजे हा मसाला पटकन आळून येतो. फार जर पाणी झालं तर मग अंगावर उडतो. तर आता 2 मिनिट मी इथे हे सगळं परतून घेतलंय. आता सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, 1 ते 1.5 चमचा धणे जिरे पूड, एक छोटा चमचा गोडा मसाला घातला आहे आणि एक छोटा चमचा मी कांदा लसूण मसाला घातला आहे. तर गोडा मसाला नसेल तर तुम्ही 2 छोटे चमचे कांदा लसूण मसाला घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आता परतून घेऊया. स्टीलची कढई असल्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं परतून झालं की लगेच पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे मसाले जळत नाहीत आणि हा मसाला खाली बुडाला कढईला लागत नाही. छान सगळं एकत्र करून घेऊया आणि आता मंद गॅसवर तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. गरज पडली तर आणखी थोडंसं पाणी घालायचं. तर मी परत थोडंसं पाणी घातलंय आणि छान तेल सुटेपर्यंत आता याला परतून घ्यायचंय. कडेने तुम्ही पाहू शकता एक 2 ते 3 मिनिटात याला छान असं तेल सुटलंय. असं तेल सुटलं म्हणजे आपला मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता एक एक करून सगळे जिन्नस घालायचेत. तर मी ओले हरभरे आणि मटार आधी घातलेत. हे सगळं मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं. आता भाज्या घालूयात. गाजर, बटाटे घालायचे. तर बटाटे आणि वांगे मी पाण्यात घालून ठेवले होते म्हणजे ते काळे पडत नाहीत. वालाच्या शेंगा आणि आता ही वांगी घालूया. सगळं एक 2 मिनिट मसाल्यासोबत परतून घ्यायचंय, म्हणजे या भाज्यांना हा मसाला छान लागतो आणि भाजी मग चवीला पण छान लागते. बुडापासून सगळं हलवून घ्यायचंय. स्टीलच्या कढईमध्ये भाज्या करताना थोडीशी काळजी घ्यावी लागते, बुडाला पटकन या भाज्या लागतात, त्यामुळे गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी गॅसवरच या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. 2 मिनिट सगळं परतून घेतल्यानंतर आता पेरूच्या फोडी, बोरं आणि हे पाण्यात भिजवलेले शेंगदाणे घालायचेत, कारण हे तिन्ही अगदी पटकन परतले जातात, त्यामुळे मी शेवटी घातलेत. सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता थोडंसं मी यामध्ये पाणी घातलंय, म्हणजे या भाज्या बुडाला लागत नाहीत. आणि छान असं आणखी 1 ते 2 मिनिट परतून घेऊया.
आता गरम पाणी घालायचं आहे. तर कुठल्याही रस्सा भाज्यांना गरम पाणी घातलं म्हणजे तर्रीला छान असा लाल रंग येतो. तर पाणी मी बाजूच्या गॅसवर गरम करून घेतलं होतं आणि पाणी तुमच्या गरजेप्रमाणे घालायचं आहे, तुम्हाला जसा घट्ट पातळ रस्सा लागतो त्याप्रमाणे. तर मी आणखी थोडं पाणी घातलंय, साधारण एक 1.5 ते 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि आता ही भाजी झाकण न ठेवता शिजून घेऊया. भाजी शिजतीये तोपर्यंत खिचडी बनवून घेऊया. तर 1 वाटी मी इथे तांदूळ घेतलेत आणि अर्धी वाटी मुगाची डाळ, दोन्ही पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर 2 वेळेस या तांदूळ आणि डाळीला धुवून घ्यायचंय. 2 वेळेस डाळ आणि तांदूळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये वरून स्वच्छ पाणी घालूया आणि फक्त फोडणी करेपर्यंतच हे डाळ तांदूळ पाण्यात भिजवत ठेवूया. कुकरमध्ये मी एक मोठा चमचा तूप घातलंय. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. तूप छान गरम झालं म्हणजे मेल्ट झालं की 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी चांगली तडतडायला सुरुवात झाल्यानंतर 1 चमचा जिरे घालूया. जिरे छान फुलले की कढीपत्त्याची पानं, छोटी 2 तमालपत्राची पानं घेतली आहेत ती घालायची आहेत. 1 दालचिनीचा तुकडा, 2 लाल मिरच्या मी तोडून घेतल्या आहेत. हे सगळं अर्धा मिनिटच परतून घ्यायचंय. आणि आता पाव चमचा हिंग घालूया. अर्धा चमचा हळद घालून सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि लगेच पाणी घालायचंय. तर आपण 1.5 वाटी डाळ आणि तांदूळ घेतलं होतं, त्यासाठी मी 4 वाटी पाणी घातलं आहे. तर तुमच्या तांदूळाला जसं पाणी लागतं त्याप्रमाणे पाणी घालायचंय. आता मीठ घालून याला एक चांगली उकळी काढूया. सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि यावर मी आता कुकरचं झाकण ठेवलंय आणि एक उकळी येईपर्यंत थांबूया. पाण्याला आता चांगली उकळी आली आहे. तर यामध्ये अर्धा चमचा मी गरम मसाला घातलाय आणि लगेच हे डाळ आणि तांदूळ घालूया. सगळं व्यवस्थित बुडापासून मिक्स करून घ्यायचंय आणि आता झाकण लावून कुकरच्या मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इकडे आपली भाजी पण शिजतच आलेली आहे. 1 चमचा तीळ घालायचेत. सगळं मिक्स करून घेऊया आणि शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर मस्त अशी चमचमीत रस्सेदार भोगीची भाजी तयार आहे. रंग पण खूप छान आलाय. गॅस बंद करायचा आहे. आता आपण कांद्याची झटपट कोशिंबीर बनवूया. तर 2 ते 3 चमचे आपल्याला दही घ्यायचंय आणि या दह्याला आता छान फेटून घेऊया.
इथे मी 3 ते 4 असे पातीचे कांदे घेऊन चिरून घेतले होते. तर तुम्ही पातीचा कांदा नसेल तर रेग्युलर आपला जो कांदा असतो तो सुद्धा घेऊ शकता. हिरवी मिरची, कोथिंबीर, साधं मीठ आणि थोडंसं काळं मीठ घालायचं आहे. काळं मीठ घातल्यामुळे ही कोशिंबीर खायला खूप छान लागते. आता सगळं मिक्स करून घेऊया. तर ही कोशिंबीर तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, पण यावरून मी आज फोडणी घालणार आहे. तर तेल मी इथे गरम करून घेतलंय. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचेत आणि ही तयार फोडणी आता या कोशिंबिरीवर घालूया. तर अशी कांद्याची कोशिंबीर खायला खूप मस्त लागते. अगदी धपाटे, थालीपीठ, पुरी, पराठा कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. आता शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून त्याचं साल काढून घेतलंय. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि मीठ घालायचंय आणि गरजेप्रमाणे पाणी घालून मिक्सरमधून चटणी फिरून घ्यायची आहे. तर चटणी मी इथे एका वाटीमध्ये काढून घेतली होती. आता त्यावरून पण थोडीशी फोडणी घातली आहे. शेवटी आपण बाजरीची भाकरी बनवूया. बाजरीची भाकरी मी आधीच थापून घेतली होती. तवा छान गरम झाला की यावर घालायची. गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्या मध्ये ठेवायची आणि यावरून पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून घेतल्यानंतर थोडेसे तीळ घालूया. तीळ चांगले पसरवून घ्यायचे आणि एक 2 ते 3 मिनिट खालच्या बाजूने भाजून झाली की पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूने भाजताना मात्र गॅस थोडा मोठा ठेवायचा आणि चांगली भाजून घ्यायची. आता काढून घेऊया आणि गॅसवर घालून भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची. तर मस्त अशी फुगलेली आहे आणि व्यवस्थित भाजल्या गेली आहे. तर आपली बाजरीची भाकरी सुद्धा तयार आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या पण झालेल्या आहेत. तर झाकण काढून पाहूया. तर एकदम मस्त अशी खिचडी झाली आहे, मोकळी सुटसुटीत, त्यासोबतच मऊसूत पण झालेली आहे. तर एका भांड्यात काढून घेऊया. तर इथे आपले थाळीतले सगळे पदार्थ तयार आहेत. शेंगदाण्याची चटणी, कांद्याची कोशिंबीर, भोगीची भाजी, गरमागरम खिचडी, सोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी.
तर असा हा भोगीच्या थाळीचा सगळा मेन्यू तुम्हाला आवडला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि एक लाईक पण अवश्य करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.